प्रशासकीय अनास्था किती टोकाची असू शकते याचं उदाहरण भिवंडी महानगरपालिकेनं घालून दिलंय. 1995 साली राज्यात सत्तेत आलेल्या युती सरकारच्या काळात भिवंडीत एक स्टेडियम उभं राहिलं होतं, पण आज 25 वर्षांनी त्या स्टेडियमची अवस्था पाहिली तर ते स्टेडियम आहे की ओसाड माळरान असा प्रश्न पडतो. एकीकडे खेलो इंडिया सारखी योजना केंद्र सरकार चालवते, पण त्याचवेळी भिवंडी महापालिका प्रशासनात क्रीडा संकुलाबद्दल अत्यंत उदासीन वातावरण दिसून येतंय. याचा आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट पाहूया.
व्यवस्थित बांधलेल्या वास्तूची वाट लावण्याचा करंटेपणा आपल्या महापालिकांमध्ये ओसंडून वाहतोय. भिवंडीमधलं परशुराम टावरे स्टेडियम हे त्याचंच एक मोठं उदाहरण आहे. 1995 साली राज्यात पहिल्यांदाच युतीची सत्ता आली. त्या सरकारच्या कार्यकाळात कोट्यवधी रुपये खर्च करून क्रिकेट स्टेडियम उभारण्यात आलं. मात्र आज इथं क्रिकेट खेळणं म्हणजे शिक्षेपेक्षा कमी नाहीये. ना पिच ना बाउंड्री. शौचालयांची व्यवस्था पाहून तर त्यात प्रवेश करावासा देखील वाटत नाही. मरणासन्न अवस्थेत असलेल्या या वास्तूला स्टेडियम म्हणावं का असा प्रश्न पडल्याशिवायही राहत नाही. सूर्यास्त झाला की या तथाकथित स्टेडियमचं रूपांतर गर्दुल्ल्यांच्या अड्ड्यात होतं. कोणी हटकलं तर त्यांना मारहाण करायला सुद्धा हे गर्दुल्ले कमी करत नाहीत. लोखंडी कुंपण असो किंवा शौचालयातलं वस्तू, सर्व काही या स्टेडियम मधलं चोरीला गेलंय. मात्र महापालिकेला याची काहीच फिकर नसल्याचं समोर येत आहे. शहरातील होतकरू खेळाडूंना भिवंडी महापालिकेनं जणू वाऱ्यावरच सोडून दिल्याचं चित्र आहे.
तिथे व्यवस्था नाही, तिथे असे नशेडी येऊन बसलेले असतात, बाहेरची बाउंड्री लाईन अख्खी तुटलेली आहे, तिथे जत्रा वित्रा भरते, आम्हाला खेळायला तिथे भेटत नाही, म्हणून आम्ही इथे इतर मैदानात येतो.
तू काय?
तिथे विकेट नाही, कायच नाही, स्वच्छता नाही, नाही शौचालय, कायच नाही. तिकडच्या ते सगळं ते पण चोरी करून ठेवलं आहे कोणीतरी. आणि आम्ही तिथे खेळायला जातो ते गांजा वगैरे प्यायला येतं सगळे तिथं. आम्ही बोलतोय तर आमच्याशी भांडण करते. आणि तिथे जत्रा लावली आता तर जरा पण खेळायला भेटत नाही आम्हाला.
तिथं व्यवस्था काय आहे क्रिकेटरांसाठी, म्हणजे जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था काय आहे?
आता तर तिथे कायच नाही. पहिले होतं, आता कायच कोण लक्ष देत नाही. आता नाही तिथे विकेट आहे, नाही बाउंड्री लाईन आहे, नाही कायच आहे. नुसतं तिथे जत्राचं तेच लावलं आहे.
तुम्ही काय सांगाल, त्या ग्राउंडवरती तुम्ही देखील खेळलेला आहात, अनेक वर्ष तुम्ही त्या ग्राउंडची परिस्थिती बघितलेली आहे आणि आत्ताची परिस्थिती काय?
90sमध्ये तो ग्राउंड उभारण्यात आला होता. त्या काळात त्याच्यानंतरही काही वर्षापर्यंत तो ग्राउंड खूप चांगला होता. तिथं इंटरनॅशनल मॅचेस देखील व्हायचे आणि चांगले मॅचेस व्हायचे. पण मागील काही वर्षापासून तिथं प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि महानगरपालिका त्या ग्राउंडची दुरुस्त होण्यात सगळ्यात महत्त्वाचं जबाबदार म्हणजे ती महानगरपालिका आहे. त्यांनी तो ग्राउंड इव्हेंटसाठी भाड्यावरती देणं चालू केलं आणि मीना बाजार वगैरे जसं तुम्ही म्हणताय ते सगळं ते दुसराच कारभार तिथं चालू आहे. क्रिकेटऐवजी बाकी सगळं काम तिथं चालू आहे.
20-25 वर्षापूर्वी तिथं सीझन मॅच व्हायच्या. आता तिथं काही सीझन तर काही आता तर उलट सीझन झाले पाहिजे तिथे, कारण बरेचसे पोरं सीझन प्रॅक्टिस करतात. म्हणजे आपल्या भिवंडीतून कोणतरी इंटरनॅशनल तरी खेळला पाहिजे ना कमीत कमी. आपल्या भिवंडीतल्या पोरामध्ये टॅलेंट पण आहे, पण त्या ग्राउंड नसल्यामुळे ते पुढे नाही जाऊ शकत, नेट प्रॅक्टिस पण नाही करू शकत तिकडे ते.
बाकी आम्हाला तकलीफ होती, पण आम्ही स्वतः येऊन पोरं जमा होऊन आम्ही सर्व कचरा बिचरा सर्व साईडला करतो. सर्व दगडं बिगडं सर्व माटी बिटी जिथं खड्डा तिथं लेवल करून टाकतो आम्ही. आम्हाला खेळायचं म्हणून आम्ही हां नगरपालिका काही लक्ष देत नाही.
पालिका लक्ष देत नाही.
आम्हाला आवड आहे म्हणून आम्ही पूर्ण साफसफाई आम्ही करतो आमच्या हाताने.
हे कमी म्हणून की काय, तर गेल्या अनेक महिन्यांपासून या स्टेडियमवर लग्न समारंभ, राजकीय सभा आणि जत्रांनाही परवानगी दिली जाते. 4 ते 8 डिसेंबर या 5 दिवसात इथं मीना बाजार नावाची जत्रा देखील भरल्याचं समोर आलंय. साहजिकच या जत्रेमध्ये खाण्याचे स्टॉल देखील होते. मात्र जत्रा संपल्यावर सगळा कचरा आज तगायत तिथेच पडून आहे. महापालिकेला विचारलं तर वाढीव उत्पन्नासाठी आम्ही परवानगी देतो असं घासून गुळगुळीत झालेलं उत्तर मिळालं.
कुठल्याही अन्य कार्यक्रमाला परवानगी द्यायची असेल तर आयुक्तांचा तो विशेष अधिकार आहे आणि त्यातून आपल्याला महापालिकेला उत्पन्न मिळतं. त्या चांगल्या हेतून आम्ही तो मेळाव्याला परवानगी दिलेली आहे आणि परशुराम टावळे स्टेडियमचा आता संपूर्ण रिपेअरिंगचा प्रस्ताव आलेला आहे. लवकरच त्याचं रिपेअरिंगचं काम सुरू होईल.
दुरुस्तीचं काम लवकरच सुरू होईल असं सांगून मनपा आयुक्तांनी वेळ मारून नेली घरी. मात्र स्टेडियमचं रुपडं खरंच पालटेल असा विश्वास भिवंडीकरांना अजिबात वाटत नाहीये.
मैदानावर चिखल, कचऱ्याची ढीग, दारूच्या बाटल्या आणि सिगरेटच्या पाकिटा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. क्रिकेटपटूंच्या मते महानगरपालिकेने या मैदानाची निगा न राखल्यामुळे ही अवस्था झाली आहे. तातडीने प्रशासनाने उपाययोजना करावी, अन्यथा हा स्टेडियम कायमचा नष्ट होईल. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.